आता हातामध्ये ज्या वेळेला माणसाच्या काहीच राहत नाही त्यावेळेला मग असे वाईट विचार येतात. आता पंढरीच्या पांडुरंगाजवळ आम्ही आलेलो आहोत, तोंडातनं काय वेडं काढणं मला जरा आज उचित वाटत नाही, पण असो. <clears throat> Shinde साहेबांच्याबद्दल जर कोण काही वेडंवाकडं बोलत असेल तर मला वाटतं त्याच्यापेक्षा कोण मूर्ख असू शकत नाही आहे. आज जर आपण पाहिलं, एक इंचही शिंदे साहेबांनी बाळासाहेब ठाकरेंचं नाव जर कुठं कमी करायचा प्रयत्न केला असेल, त्यांच्याकडनं जर कुठं झाला असेल, त्यांनी आम्हाला दाखवावा, आम्ही माफी मागतो चार वेळेला. परंतु साहेबांचं नाव उंचवण्याचं काम, साहेबांच्या नावाने संघटना उंचीवरती नेण्याचं काम जर आत्ता जर कोण करत असेल तर ते एकनाथ शिंदे साहेब. आपण पाहिलं आहे, जर शिंदे साहेब जर चुकीचं काय करत असते तर एवढ्या मोठ्या प्रमाणात जे काही लोक या बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून जे काही येत आहेत ते काय असेच येत आहेत का? आज तुमच्यात जर पंढरपूर सोलापूर हा जर भाग पाहिला तर तुम्ही पहिला मेत्रेंचा हे पाहिला असेल, त्याच्या अगोदर काही प्रवेश झाले हे तुम्ही सगळं पाहिलं असेल. जगतापचा झाला रात्री, अमर पाटील, हे सगळे जे जो काय प्रवेश झालेले आहेत ते त्यांना काय कळलं नाही म्हणून झाले. मला असं वाटतंय की ते हवालदिल झालेले आहेत उद्धव साहेब, कारण रोज जे काय आमच्याकडे प्रवेश होत आहेत त्यांच्याकडचे, त्याच्यामुळे ते हवालदिल झालेत आणि म्हणून कदाचित त्यांना असे शब्द सुचले असतील. तर ठीक आहे, मला वाटतंय काय एवढं फार मोठं मनावरती घ्यायला नको असं आम्हाला वाटतंय.
निधीच्या बाबतीत निधीच्या बाबतीमध्ये अजित पवार दुजाभाव करतात असं एक वारंवार सांगितलं.
मराठी माणसाच्या इतिहासात
तुम्हाला वैयक्तिक काय अनुभव तसा आलाय का?
नाही, काय झालं आहे, आम्ही ज्या दिवशी ही मिटिंग झाली त्या दिवशी आम्ही पुण्याला होतो, मुख्यमंत्री अजितदादाने आम्ही. त्यामुळे त्या मिटिंगमध्ये काय ठरलं हे मी पण त्यावेळेला ऐकायला नव्हतो. आणि ठीक आहे ना, काही गो लोकांच्या गोष्टी असू शकतात, परंतु लाडक्या बहिणींमुळे निधीची वाटप करणं थोडंसं मुश्किल झालेलं होतं. ते आत्ता ह्या अर्थसंकल्पे आपल्या सॉरी बजेट आपलं आत्ता जे अधिवेशन होईल, पावसाळी अधिवेशन, त्याच्यामध्ये आम्ही त्या तरतूद करणार आहोत. परंतु मागच्या वेळेला एवढा प्रचंड निधी देण्यात आलेला होता, त्याची अजून काय यांचे वर्क ऑर्डर होत नाही आहेत, त्यांची अजून कामं चालू झालेली नाहीत. परंतु कोणी जरी असेल त्या खुर्चीवरती ते कोणीही दुजाभाव करता कामा नये, हे आमची विनंती.
ओबीसीचा जो निधी आहे, ओबीसीचा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट,
पालकमंत्र्याचा रायगडच्या पालकमंत्र्याचा प्रश्न अजून अजूनही तसा अपुरी नेमका कशात आलेला आहे, कशामुळे एवढा उशीर झालेला आहे की भिजत घोंगडा पडलेला आहे?
भिजत घोंगडं पडले बरेच दिवस झालं.
काही कारणं होती ते हळूहळू सुटत चाललेले आहेत आणि मला वाटतं ह्या आठवड्या दहा दिवसामध्ये तो निर्णय व्हावा अशी अपेक्षा आहे. आणि आता पांडुरंगाजवळ आलो आहे आम्ही सगळे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, ते मन्नत मागतील काय आणि काय नाही ते, <clears throat> पण योग्य निर्णय होईल असं सगळ्या जनतेचं म्हणणं आहे.
सुनील तटकरे सुनील तटकरे
नितेश राणे नितेश राणेंच्या वक्तव्यानंतर आज ठाण्यामध्ये बॅनर लागलाय की देवेंद्र फडणवीस माझे बाप नाहीत. बाप वरनं परत एकदा राणे बंधू आक्रमक झाले, कोकणातलं राजकारण मुंबईत आलंय.
नाही नाही काय काय मी ऐकलं परत
नितेश राणेंनी जे वक्तव्य केलेलं होतं निलेश आणि नितेश राणेच्या बाप या वक्तव्यावरनं जी चर्चा चालू होती, आज ठाण्यामध्ये बॅनर लागला की देवेंद्र फडणवीस माझा बाप नाही, असे आज ठाण्यात बॅनर लागलेले आहेत सकाळपासून.
पण त्याचं कोणी लावलेत काय?
तुषार रसाळ म्हणून आहे, त्या शिवसैनिकांनी लावलेले आहेत.
<clears throat> त्यांनी त्या दिवशी जे वक्तव्य केलं त्याला आम्ही विचारलं कालच्या कॅबिनेटच्या वेळेला, तेव्हा त्यांनी सांगितलं की म्हणले तिथे उबाठाचे काही लोक होते त्यांना उद्देशून मी बोललो, बाकी जणांचं त्यांनी आम्हाला काल स्पष्ट केलं. कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये आमचे गुलाबराव, दादा भुसे आम्ही सर्वच होतो. तेव्हा त्याला विचारलं काय रे तू असं कसं बोलला, तेव्हा त्यांनी तो खुलासा केला.
राणे
दोन्ही ठाकरे
सुनील तटकरे नेहमी एक मिनिट सुनील तटकरे नेहमी चीट करत पदे घेतली जातात असं देखील आपल्या बाजूचे आमदार महेंद्र दळवी यांनी केलं आहे.
मित्रांमुळे युती डोकेदुखी ठरतीये का?
आणि जोपर्यंत पालकमंत्री पदाचा वाद सुटत नाही तोपर्यंत आम्ही येणाऱ्या आगामी निवडणुका देखील स्वबळावर लढण्याचं देखील त्यांनी सांगितलं गेलं.